Star Pravah पुरस्कार परिवार सोहळा आहे आणि अशातच रेड कार्पेटवर तुमचे लाडके सेलिब्रिटी वेगवेगळ्या आउटफिट्समध्ये अवतरलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन मालिका भेटीला येते, त्यातली नवीन जोडी सुमित आणि रेश्मा आहेत माझ्यासोबत. दोघांचं स्वागत आहे आणि कसले छान दिसतंय, पर्पल थीम आहे.
हो, येस, लव्हेंडर, लायलॅक लव्हेंडर.
पण खरं तर नवीन जोडी आहे, नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. सगळ्यात आधी त्याच्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा तर आहेच, पण खूप जणांना प्रोमो प्रचंड आवडला आहे सुमित आणि रेश्मा. तर मला आधी त्या त्याच्याबद्दल बोलायचं आहे की मालिका नेमकी कशी शूट झाली आहे, कुठे शूट होते आणि काय एकंदरीत विषय आहे मालिका?
मालिकेचे प्रोमो तुम्ही पाहिलेच असतील, तर मालिकेचा विषय प्रोमोवरनच कळला असेल की घरो एक तर नावावरून
एकत्र कुटुंब पद्धती अशी ही मालिकेची थीम आहे आणि
नावावरूनच घरोघरी मातीच्या चुली, त्याच्यामुळे प्रोमो सुद्धा असेच पडले. शेवटचा प्रोमो तुम्ही बघितला असेल. अय्या, हा रंग किती छान आहे नाही?
हो ग.
असणारच. ऋषिकेश दादाचा आवडता रंग आहे ना?
हो, बाबाचा फेवरेट.
माझ्यासाठी नाही काही, तुमच्या बायकोसाठी घेऊन ठेवतीये.
लग्न आधीच? अहो वहिनी, आधी सौमित्र दादासाठी बायको शोधा.
जानकी, अगदी तुझ्यासारखी समजूतदार शोधा.
बघा मॅडम, खास तुमच्यासाठी.
गोफ विणू दे विणू दे संसार माझा सजू दे.
How dare you! तुझी हिंमतच कशी झाली मला डिफेक्टिव्ह पीस दाखवायची?
बापरे, कोण होती कोणती?
ज्या घरात जाईल ना त्यांचं काही खरं नाही.
वहिनी, अशी डेंजर बायको शोधू नका माझ्यासाठी.
सौमित्र भाऊजी, चांगलं घर, छान सहवास मिळाला की माणसं बदलतात.
आणि नाही बदलली तर?
तर आपला माणूस म्हणून आपणच समजून घ्यायचं. हा, आता घर म्हटलं की भांड्याला भांड हे लागणारच. काय
gharo ghari matichya chuli, gharo ghari matichya chuli.
पूर्ण कुटुंब एकत्र आहे आणि जसं म्हण आहे घरोघरी मातीची चूल, तसं
म्हणजे सगळ्यांना आपल्या घरातली ही एक कथा वाटणारी, आपल्या से शेजारी पाजारी घडणारी ही कथा अशी आहे की लोकांना आपलीशी वाटणारी ही स्टोरी आहे या मालिकेची. आणि आम्ही आत्ता शूट करतोय मढमध्ये याचं आणि खूप छान वाटतंय, खूप एक्सायटेड आहे आणि अख्खी टीम आमची खूप एक्सायटेड आहे. सगळ्यांसोबत काम करायला खूप मज्जा येते आणि कलाकारसुद्धा खूप भारी आहेत आमच्या सिरियलमधले. तर <laughs> सगळेच भारी आहेत, पण <laughs> पण अ, खरंच खूप एक्सायटेड आहे मी तर पर्सनली खूप.
कोण भारी आहे जास्त?
आणि प्रवाहासोबत हे माझं पहिलं काम आहे तर अ, आणि आल्या आल्या लगेच सिरियलचं शूट चालू होतंच, पण अ, हा सोहळाही मला अनुभवता येतोय, त्यामुळं खूप एक्सायटेड आहे मी आता.
खरं तर सुमित, तुला विचारेन, कारण तुला एक अम, तुझी इमेज तोडून तुला इथे यायचं होतं आणि ही एक वेगळी इमेज क्रिएट करायची होती. खूप वर्ष एखाद्या मालिकेला दिल्यानंतर एक नवीन मालिका, त्याच्यामुळे ते एक वेगळं प्रेशर होतं का तुला आता एक इमेज ब्रेक करायची आहे तिथे तुला?
नक्कीच, अ, खूप जास्त नाही पण थोडंफार तरी प्रेशर होतं, कारण अ, गेली पाच वर्ष झालं मी एका अ, एक भूमिका पार पाडत होतो बाळूमामांची आणि अ, त्यातून मी आता एक अ, एक कौटुंबिक सिरियल करतोय, अ, जिथे आपलं रोजच्या आयुष्यात जगणारा एक ऋषिकेश नावाचं कॅरेक्टर आहे ते मी पार पाडतोय. तर कुठेतरी ते अ, मनात दडपण होतं की लोकं ते ॲक्सेप्ट करतील का आणि लोकांना ती इमेज दिसणार नाही याची मी थोडीशी काळजी, जुन्या माझ्या कामाची इमेज या नवीन कामात दिसणार नाही याची काळजी मी नाही घेत आलो आहे. तर अ, थोडंफार दडपण हे होतंच, अजूनही थोडं आहे, कारण अ, मोठमोठ्या कलाकारांसोबत अ, मला ते काम करायचं आहे आणि मला <laughs> आणि अ, माझं काम जसं मगाशी म्हणलं की चॅलेंजिंग आहे थोडंसं, एका इमेजमधून दुसऱ्या इमेजमध्ये जाण्यासाठी, ती ओळख निर्माण करण्यासाठी थोडंसं चॅलेंजिंग आहे.
भारी भारी.
तर रेश्मा, पुन्हा एकदा आदर्श सून साकारायची आहे तुला. आता ही आदर्श सून काहीतरी वेगळी असणार आहे, हिच्या समोरचे चॅलेंजेस काहीतरी वेगळे आहेत, सो त्याच्यासाठी आता प्रिपेअर झालीस पुन्हा एकदा आदर्श सून?
डेफिनेटली स्टार प्रवाहाची प्रत्येक सून ही आदर्श सून आहे. आणि अ, लोकांना वाटत असेल प्रोमो बघून की आता ही पुन्हा रडणार आहे का, आता पुन्हा विलन येणार आहे तर ही होणार आहे का? नाही, विलनचे धाबे दणाणणार आहे माझ्यामुळे आणि ते कसं होणार आहे काय यासाठी तुम्हाला मा- मालिका बघावी लागणार आहे. आणि आत्ता ऑफकोर्स दोन हजार चोवीसची सून आहे मी, किसी की सुनूंगी नाही. आणि त्याचप्रमाणे अ, छान जशा स्टार प्रवाहाच्या सगळ्या छान सुना आहेत, घर सांभाळून घेतात, आपल्या कुटुंबाला महत्त्व देतात, तशीच आहे.
बरं, आजच्या या पुरस्कार सोहळ्यात तुम्हा दोघांचा काही परफॉर्मन्स आहे का? ते एक स्पेशल सिक्रेट असेल प्रेक्षकांसाठी, तर काय?
आता तू म्हणालीस तसं सिक्रेट आहे <laughs> त्याच्यामुळे.
अ, मी मी सांगेन थोडंफार. म्हणजे अ, आमचे कोरिओग्राफर्स माहिती आहे, स्टार प्रवाहाच्या सगळ्या कलाकारांना ते इतकं नाचवतात. म्हणजे अ, काही जण शिकलेली आहेत डान्स, पण काहींना मुळीच डान्स येत नाही, त्यांनी इतके कमाल परफॉर्मन्सेस केलेत. आणि अ, सुमितचे पण डान्स एकदम फिल्मी स्टाईलने डान्स बसवला आमचा.
येस, हो.
आणि एखाद्या चित्रपटातलं गाणं
म्हणजे डान्स न वाटतं ते एक स्टोरी असल्यासारखं आहे.
इतकं सुंदर आहे आणि खूप गोड आहे बघा, आणि आम्हाला सुद्धा मजा आली आहे करायला.
खूप सुंदर डान्स कोरिओग्राफ केलाय, पण अ, त्यांनी बघा, तुम्ही नक्कीच बघा.
तर आजच्या आउटफिटबद्दल मला आता जाणून घ्यायचं आहे, कारण रेड कार्पेट लुक आहे म्हटल्यावर तो एक शाही थाट पण हवा, पण दोघांना काय सांगायचं, कोणी रेडी केलंय, कसे रेडी झाले?
अ, आमचा मित्र आहे डिझायनर यतीन गांधी, त्याने आम्हाला रेडी केलं आहे आणि सगळे कॉस्ट्युम्स त्याने आम्हाला दिलेला आहे.
बरं आम हां
हिची ज्वेलरी
आम्हाला एक तर प्रत्येकाला वेगवेगळ्या कुटुंबाला कलर्स थीम मिळाली आहे, तर आम्हाला लायलॅक लव्हेंडर कलर मिळाला आणि एक प्रश्न होता की काय कसं करायचं.
हां, म्हणजे मुलींना पटकन लव्हेंडरमध्ये चॉईसेस असतात अवेलेबल, मुलांसाठी माहीत नाही, खूप कमी चॉईसेस असतात.
हो जरा, पण यतीनने करून दिला वेळेत.
पण यतीनने खूपच कमी वेळेत आणि खूप चांगल्या पद्धतीने त्याने डिझाईन करून दिलेले आहेत कॉस्ट्युम आमचे.
आणि इंडो वेस्टर्न थीम तर लेहंगा आहे आणि हा पदर पण आहे माझा.
<laughs>
पटकन कुणी काय बोललं तर मी डायरेक्ट असं केलं आहे ना, पदर आहे,
पदर घेऊ शकतो. <laughs>
दोन हजार चोवीस मधली आदर्श सून आहे, त्याच्यामुळे येतो बनताय.
येस.
ये तो बनता है.
बरं, आता होळी येणार आहे, त्याच्यामुळे लवकरच होळी, तर मला एक छोटेसे रॅपिड फायर आहेत, तू त्याला करून दाखवायचे ते पदार्थ सुमितने ओळखायचे किंवा तुम्ही डिसाईड करा कोण ऍक्ट करणार आणि कोण ओळखणार. तुला सांगू?
मी ऍक्ट करणार. या
पहिलं
पुरी, पुर पुरणपोळी, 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 चपाती, भाकरी लाटतात, मोदक.
असं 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 तुला असंच बोलायचं.
हे लाटलं काय? मोदक, लाडू, करंजी.
हे अवघड आहे. थांब.
थांब थांब थांब, सांग सांग सांग. प्लस हां, स्वीट डिश आहे, स्वीट डिश आहे. चहा, साखर, साखर, तूप, साखर पोळी, बत्ताशे, साखर नाही.
गुळपोळी. साखरेला काय सबस्टिट्यूट आहे?
अच्छा, गुळपोळी.
गुळ दाखवणं मी दाखवलं असतं पण कॅमेऱ्यासोबत.
<laughs> ही आदर्श सून आहे यार तू.
<laughs>
हा,
पाडव्याचे आहे ते, सॉरी मी सांगायचं विसरले, पाडव्याशी रिलेटेड आहे, त्याच्यामुळे तुला ते एक हिंट आहे, पाडव्याशी रिलेटेड आहे. दुसरं
काय पाडव्याशी? हा नाही, पाडव्याशी रिलेटेड आहे.
बत्ताशे,
आता तुला पटकन कळतं, उगाच सांगितलं मी, उगाच हे हिंट दिली.
कडुलिंब,
तिसरं
काय? हा हा
बत्ताशे, बत्ताशाची माळ.
हम्म
आज बत्ताशे, आज काय खाल्लं? चपाती, मेथीची भाजी, श्रीखंड. <laughs> तुला खूप आवडतं लाडू, मोदक. तुला काय आवडतं खायला? लाडू, चंद चंद्राचं काय, हे काय आहे? आंबा. Sorry, sorry, sorry. हा, आमरस.
कसले कमाल केमिस्ट्री, मला आत्ताच कळून आले दोघांना एकमेकांविषयी बरंच माहिती झालं.
मला काय म्हणलं, चंद्र,
मग पाडाला पिकलंय आंबा असं नाचत होते मी.
मी परत निंबोडा हे सगळं सगळं डोक्यात येऊन गेलं माझ्या.
एवढा मोठा निंबोडा.
आज तो इडलिंबू एवढा.
जेवढी केमिस्ट्री आहे तेवढी भांडणं पण करतात. भरपूर काय काय आपल्याला कॉन्टेंट मिळणार जेव्हा आपण यांच्या सिरियलच्या सेटवर जाऊ. आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला.
Thank you Deepali, thank you so so much, thank you.
Thank you, thank you.